44 धावांचा पाठलाग मैदानामध्ये करण्यासाठी आपण सलामीची जोडी दोन बंधू अर्थातच अजित आणि VINOD BHOIR बंधू आपण पाहतोय, दोन सक्के बंधू आपल्या टीमसाठी. बॉलिंग ट्रॅकवरती आपण पाहतोय विजय भगत, क्रिकेटमधील मोठा नाव, सातत्याने या खेळाडूला आपण नेहमीच पाहत आलोय. परंतु आजच्या रात्रीमध्ये कशा पद्धतीने गोलंदाजी करेल, कारण सुरुवातीला आपण पाहिला धाबा कर तर कमी जोडल्या गेल्या. या मैदानामध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर कमी धाबा या मैदानामध्ये खर्च करावा लागतील. पॉवर प्लेच्या षटकामध्ये खरं तर बांधून ठेवायचं असेल तुम्हाला विकेट टेकिंग गोलंदाजी करावी लागेल. जास्तीत जास्त अचूक टप्पा ठेवून फलंदाजावर तुम्हाला खरं तर दबाव आणावा लागेल. परंतु त्याच्या विरुद्ध आपण पाहतोय दोन बंधूंची जोडी मैदानामध्ये विचुंबे टीमची. सातत्याने या खेळाडूला नेरे दुंद्रे विभागामध्ये करत ज्या ज्या वेळेस मोठी मोठी स्पर्धा भरवली जाते त्या त्या वेळेस करते त्यांचा खेळ चांगला राहिलाय. पनवेल तालुक्यातील दादा संघ म्हणून त्या टीमकडे पाहिलं जातं, तीच टीम मैदानामध्ये उतरत असताना आपण पाहतोय दोन सख्खे बंधूंची जोडी.
पोलीस VINOD BHOIR police आहे ना.
तर नक्कीच पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे आता क्रिकेट फार मोठा झालाय. अगदी आपण पाहतो त्यांची देखील स्पर्धा करता नाईट स्पर्धेमध्ये पोलीस त्यानंतर आयोजकांच्या मध्ये खरं तर मॅच पाहायला मिळत असं. आज परंतु आपण पाहतोय 40+ टीमच्या टीममधनं खेळताना पाहायला मिळेल. पहिलाच बॉल क्लास दाखवला जातोय. पहिल्याच बॉलवरती आपण पाहिला लोवर फुलटॉस पद्धतीच्या बॉलवरती खरं तर सन्मानपूर्वक धाव पूर्ण केली गेली.
स्ट्राईकला पोलीस आलाय.
आता खरं तर आपण पाहतोय पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे आपण पाहतोय फलंदाजी मार्कवरती VINOD BHOIR.
भाऊ
अगदी दोन सक्के बंधू मैदानामध्ये आपल्या टीमसाठी, आपल्या गावासाठी, ना स्वार्थासाठी ना पैशासाठी, ही स्पर्धा फक्त आणि फक्त या गावासाठी. ही माहिती आहे, ही ओळख हे करतर विचुंबे टीमच्या फलंदाजाची. आल्या आल्या स्वॅग से करेंगे सबका स्वागत सांगत असताना पहिल्याच बॉलवरती ठोकलाय षटकार. आकाशाला गवसणी घालणारा रात्रीच्या वातावरणामध्ये खरं तर दमट वातावरणामध्ये षटकार खरं तर फलंदाज ठोकतोय VINOD BHOIR.
पोलिसांची पावर
खरं तर त्यांची ताकद कोणाला सांगू नये, त्यांची ताकद फक्त जे आता खरं तर कैदी आहेत, गुन्हेगार आहेत त्यांनाच माहिती. या मैदानामध्ये आता फलंदाज खरं तर मैदानामध्ये आग ओकत असताना खरं तर ज्या फटक्यांची नितांत गरज आहे, 44 धाब्यांचा खरं तर पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये आम्ही देखील सज्ज आहोत हे सांगत असणारे फटकेबाजी.
गोलंदाज.
कमालीचा टायमिंग, प्रॉपर टायमिंग जुलवला गेला, आला स्लॉटमध्ये तसा खरं तर पाठवला बाजूच्या प्लॉटमध्ये आपण पाहतोय. चला चेंडू त्या मैदानामध्ये.
चला 2 बॉल दिलेत तुम्हाला चॉईस केलेले, चला बॉल द्या मैदानामध्ये, दे बॉल, बॉल दे. चला आता 2 बॉल चॉईस करून ठेवा, कारण ताकद देखील विनोद भोईरकडे आहे, त्याच्यामुळे बॉल आणण्यासाठी खरं तर आपण पाहतोय आमचे परम मित्र समीरभाई पवार वयाल खरं तर आमचे छोट्या या नावाने खरं तर प्रचलित असणारे त्यांचं देखील या स्पर्धेला एन्जॉय करताना आपण पाहतो. तुमचं देखील आयोजकांच्या वतीने आम्ही करतो सहर्ष स्वागत. रामदास पाटील तुमचं देखील आम्ही करतो मनपूर्वक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. करतर आपण पाहतोय ज्यांच्या नावाला खरं तर उजाले देणारी आपण स्पर्धा पाहतोय प्रमिला हिरामण गणपत पाटील श्रद्धांजली चषक 2025 शानदार रुबाबदार आणि दमदार पर्व करतर नाईट स्पर्धा करतर याच मैदानामध्ये फार वेळा पाहायला मिळाल्यात, परंतु आकर्षित करणारी करता स्पर्धा आपण पाहतोय. लोवर फुलटॉस पद्धतीचा बॉल क्लास दाखवत असताना ठोकलाय, लगातार दुसरा चौकार फलंदाज आपण पाहतोय विनोद भोईरच्या बॅटमधना हा चौकार. हॅलो नीरज यांना देखील मॅच एन्जॉय करताना आपण पाहतोय. धावसंख्या पाहतोय 11 या अंकावरती सावधतेने सुरुवात खर तर करत असताना अजून एक डोल्याचा पारणा फेरणारा फटका मैदानामध्ये सजवला गेला. खरं तर क्षेत्ररक्षकाच्या आवाकाच्या बाहेर लगातार 2 बॉलवरती टोकले 2 चौकार. विनोद भगत ऑन फायर मैदानामध्ये आग ओकत असणारा खर तर फलंदाज मैदानामध्ये पाहायला मिळाला. 44 धावांचा पाठलाग ज्या पद्धतीने मैदानामध्ये खेळ चालू आहे अगदी तो आव्हान सोपा वाटू लागलाय. धावसंख्या पाहतो धावफलकावरती तब्बल 15 धावा. विजय भगत आपण पाहतो सध्याच्या घडीला त्याच्यावरती दबाव करत आणण्याचा काम मैदानामध्ये करत असताना विनोद भोईर कमालीची बॅटिंग राहिली आहे, अगदी प्रभावित केलं पॉवर प्लेच्या षटकामध्ये फायदा खरं तर कसा उचलायचा हे आम्हाला देखील माहिती आहे. इथे ताकदीची क्षेत्ररक्षण मैदानामध्ये पाहायला मिळाली. कदाचित नॉन स्ट्राईकला फेकी केली असती तर विनोद भोईरला बाद करण्याची संधी जरूर आली असती, परंतु ते पुन्हा एकदा चेक केला जाईल. तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते. या बॉलवरती कदाचित धावतीच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद झाला तर थोडासा मी तर म्हणेन कमबॅक करेल, तर या बॉलवरती एक धाव कंप्लीट झाली तर कदाचित शिरकाव करेल.
नाही बॅट फेकली.
सुरक्षित असेल. Good running between the wicket. अगदी आपण पाहिला या बॉलवरती कदाचित नॉन स्ट्राईकला फेकी केली असती तर विनोद भोईरला बाद करण्याची संधी प्राप्त झाली असती, परंतु इथे आपण पाहतोय ना, देव देतो कर्म नेतो, नशीब बलबत्तर करत तर आपण पाहतो ज्या वेळेस करतो तुमचा लक फॅक्टर ज्या ज्या वेळेस तुम्हाला साथ देत असतं त्या त्या वेळेस करतं तुम्हाला मोठे फटके मारण्यापासून कुणी वाचू शकत नाहीयेत. अगदी तेच उत्तर मैदानामध्ये पाहायला मिळालं. कमालीची फिल्डिंग जरूर राहिली, परंतु इथे आपण पाहतोय थोडीशी खराब पैकी राहिली मैदानामध्ये. 16 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा आपण पाहतो गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे. अजून एक क्लास, परंतु क्षेत्ररक्षण तिथे तैनात आहे. एक धाव मात्र वाचू शकला नाही. दुसरीचा प्रयत्न. Good running between the wicket. जिथे एक धाव होती तिथे दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. कमालीची कॉलिंग मैदानामध्ये राहिली आहे. दोन बंधूंची जोडी मैदानामध्ये आपण पाहतोय. एका बाजूला अजित भोईर, दुसऱ्या बाजूला विनोद भोईर मैदानामध्ये चांगला खेळ दाखवत असताना 44 धावांचा पाठलाग करत असताना धावसंख्या पाहतोय धावफलकावरती तब्बल 18 धावा. आता मॅच मध्ये पूर्णपणे कमबॅक राहिलाय, पूर्णपणे दादागिरी राहिली आहे. आता सध्याची घडीला आपण पाहतोय विचुंबे टीमच्या खेम्यामध्ये जल्लोषाचा वातावरण, कारण जमेची बाजू खर तर पाहायला गेली तर एकही विकेट बाद झाला नाहीये. तुम्हाला विकेट टेकिंग गोलंदाजी अगदी सुरुवातीला उल्लेख केला आपण, त्यानंतर आपण पाहतोय परफेक्ट टायमिंग आणि परफेक्ट नियोजन करत तर विचुंबे टीमने लावलाय. शिवकर टीमच्या कॅप्टनला आपण विनंती करू, हे मॅच संपल्यानंतर लगेच आपण इथे कॉम्बॉक्समध्ये जॉईन व्हा.
हां.
किरण कुटले बॉलिंग ट्रॅकवरती अजून एक क्रिकेटमधील मोठा नाव करत तर त्याचा आदरानं करत तर क्रिकेटमध्ये आपण त्यांना नेहमीच पाहत आलोय, परंतु आता इथे कमबॅक करावा लागेल, अन्यथा तुम्हाला परतीचा सामना करावा लागेल. कमालीची बॅटिंग राहिली आहे. ज्या पद्धतीने पहिल्या पूर्वार्धामध्ये कमी धावांच्या आतमध्ये रोखता आलं करतर विचुंबे टीमला, त्याच पद्धतीने करतर गोलंदाजी करायची होती, परंतु विनोद भोईर ज्याच्या बॅटमधना करतर आकाशाला गवसणी घालणारे ताकदीपेक्षा युक्तीचे वापर सातत्यानं मैदानामध्ये पाहायला मिळाले. अगदी कमाल केली या बॅट्समनने.
किती पाहिजे ना अजून?
18 बॉल 26 धावांची गरज. पहिलाच बॉल आपण पाहिला, भन्नाट वेग, गती परिवर्तन पाहायला मिळाला. पहिल्याच बॉलवरती गती वाढवली आणि फलंदाज आपण पाहतो एक धाव मात्र वाचू शकला नाहीये. लेगबाईचा इशारा पंचांच्या माध्यमातून आणि एका धावेने संघ जाऊन पोहोचते तब्बल 19 या अंकावरती. 19 धावा धावफलकावरती. बॉलिंग ट्रॅकवरती आपण पाहतोय किरण कुटले, अगदी उल्लेख केला, अगदी तशी कामगिरी मैदानामध्ये करावी लागेल.
अजून एक लोवर फुलटॉस पद्धतीचा बॉल मैदानामध्ये आपण पाहतोय. ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आपण नेहमीच म्हणत आलोय आणि तेच फटकेबाजी मैदानामध्ये चालू आहे. धावसंख्या पाहतो धावफलकावरती आत्ता आव्हान सोपा वाटू लागलाय. ज्या पद्धतीने मैदानामध्ये दोन बंधू मैदानामध्ये खेळ दाखवत असताना आपल्या टीमसाठी कमाल केली आहे. 23 धावा धावफलकावरती, 21 धावांची अजूनही गरज आहे. अजून देखील मॅच संपली नाहीये. तुमचा प्रयत्न जर प्रामाणिक असेल तर तुम्हाला खरं तर इथना देखील विजय संपादन करता येऊ शकेल, हे प्रयत्न करायला हवेत. परंतु इथे आपण पाहतोय ब्लॉकल पद्धतीचा चेंडू मैदानामध्ये उडवायचा होता, हेलिकॉप्टर लँड करायचा होता सीमारेषा पलीकडे, परंतु असं काही घडलं नाही. एक धाव मात्र इथे सहजतेने पूर्ण केली गेली आहे. अगदी माहिती आहे, चांगल्या चेंडूवर सन्मान देऊन एकडे लक्ष केंद्रित केला तरी देखील आम्ही सहजतेने मॅच आमच्या बाजूने जिंकू शकतो. हे प्रयत्न करता दोन बंधूंचे राहिलेत. VINOD BHOIR त्याच्याकडे खरं तर पूर्ण क्रिकेट प्रेमीचं नजर असेल. इथे आपण पाहतोय पुन्हा एकदा लोवर फुलटॉस मध्ये चेंडू डान्सिंग the ground हा फटका सजवायचा होता, परंतु एक धाव मात्र वाचू शकला नाहीये. एकेरी धावेने संघ जाऊन पोहोचतोय तब्बल 25 या अंकावरती. 19 धावा अजून देखील बनवायची आहेत. आम्ही देखील मॅच सोडली नाहीये. मैदानामध्ये सांगत असताना कमबॅक मैदानामध्ये 2 बॉलवरती राहिला आहे, परंतु डॉट चेंडूची प्रतीक्षा करत असेल सध्याच्या घडीला नांदगाव संघ. अजून एक क्लास दाखवायचा होता, गॅप शोधायची होती, रनआउटची संधी पुन्हा एकदा प्राप्त झाली होती, परंतु इथे आपण पाहतोय प्रत्येक बॉलवरती एक एक धाव करत आपण नेहमीच म्हणत असतो 40+ संघ ज्यावेळेस मैदानामध्ये एक धाव आरोग्यासाठी, आता एक धाव विजयासाठी हे या मैदानामध्ये सांगत असताना प्रत्येक बॉलवरती आपण पाहिलं एक एक धाव घेत असताना एक एक धावेला खूप प्राधान्य दिलं जात आहे आणि त्यांना देखील माहिती आहे एक एक धाव खूप महत्वाची असते क्रिकेटमध्ये आणि तेच मैदानामध्ये प्रयत्न राहिलेत. एक एक धाव करता जोडली जाते, ऍड केली जाते धावसंख्येवरती. अजून एक क्लास, गॅप मोठी आहे, क्षेत्र खाली आहे, परंतु त्याच्या आवाकाच्या बाहेर बॉल होतोय फरार बाउंड्री लाईनसाठी. 4 धावांसाठी आपण पाहतोय या बॉलवरती 30 धावा धावफलकावरती. शेवट गोड करत असताना दोन बंधू मैदानामध्ये करतर प्रयत्न चांगले राहिलेत आणि आपण पाहिला चांगला खेळ दाखवत पहिल्या 2 षटकामध्ये सध्याच्या घडीला दादागिरी राहिली आहे ती VICHUMBE टीमची. चला शिवकर टीमच्या आपण कॅप्टनला विनंती करू आपण इथे जॉईन व्हा. 12 बॉल 14 धावांची गरज. 12 बॉलचा खेळ संपला जातोय. धावसंख्या पाहतोय धावफलकावरती 30 धावा जमेची बाजू आपण पाहतोय. एकही फलंदाज बाद झाला नाहीये. आणि तुम्हाला खरं तर क्रिकेटमध्ये गोलंदाजी करत असताना विकेट देखील खूप महत्त्वाची असते. कदाचित एखादी विकेट्स फार काही सांगून जाईल. तुम्हाला कमबॅक करायचं असेल तर विकेट्स खूप महत्त्वाची आता सध्याच्या घडीला नांदगाव टीमसाठी. अजून एक आपण पाहतोय क्रिकेटमधील मोठा नाव बॉल ट्रॅकवरती दत्ता भगत. दत्ता कुठले खरं तर या खेळाडूला आम्ही दत्ता भगत या खेळाडूला आम्ही खरं तर 40+ रायगड प्रीमियर लीगमध्ये खेळताना पाहिलं, कमालीची बॉलिंग केली, परंतु तीच आता गोलंदाजी आपल्या गावासाठी करावी लागेल. तेच चेंडू मैदानामध्ये या मैदानामध्ये फेकावं लागतील, परंतु या मैदानामध्ये सध्याच्या घडीला आपण पाहतोय वर्चस्व ठरत असताना Vichumbe संघ सन्मान देऊन करताना आपण पाहतोय नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकवरती कसा येईल याचा प्रयत्न केला जातो आणि तो प्रयत्न देखील चांगला पाहायला मिळाला, कारण त्याच्या बॅटमध्ये मोठमोठे फटके येत आहेत, त्याला स्ट्राईकवरती आणणं खूप महत्त्वाचं आहे. हे फलंदाज अजित भोईरला माहिती आहे. VINOD BHOIR आज खर तर प्रभावित केलंय त्याच्या बॅटमधनं आपण पाहिला कमालीची बॅटिंग राहिली आहे. अगदी आपण पाहतो प्रत्येक बॉलवरती नजर ठेवली आहे, अगदी फुटबॉल सारखे चेंडू दिसत आहेत. इथे आपण पाहतो एक धाव मात्र सहजतेने पूर्ण केले जातात. एकेरी दुवेकडे लक्ष केंद्रित करताना सध्या आपण पाहतो त्यांना माहिती आहे दत्ता भगत हा गोलंदाज चांगला आहे. या ओव्हरमध्ये कदाचित 6 धावा देखील आल्या तरी देखील आमच्या बाजूने मॅच राहील, कारण त्यांना माहिती आहे ही ताकदीची गोलंदाजी आहे, याच्यावरती आक्रमण फारसे तुम्ही चढू शकत नाही आहात. आणि तेच प्रामाणिक प्रयत्न राहिलेत. पुन्हा एकदा रनआउटची संधी आहे, परंतु इथे पुन्हा एकदा खरं तर फार वेळा रनआउटची संधी आली होती, परंतु एक धाव मात्र वाचू शकला नाहीये. एका धावेने संघ जाऊन पोचतोय तब्बल 33 या अंकावरती. अजून देखील मॅच मध्ये दोन्ही टीमच्या बाजूने सामना करतात 50-50 बॅलन्स. या बॉलवरती कदाचित एखादा चौकार एखादा षटकार कदाचित आला तर पूर्णपणे वर्चस्व राहील. इथे मोठा फटका येईल का? इथे आपण पाहतोय मैदानामध्ये खर तर क्षेत्ररक्षकाने केलेली चुकी, तुम्हाला आता परतीचा प्रवास करावा लागेल. महत्वाच्या क्षणी आम्हाला कशी फलंदाजी करायची हे आम्हाला ठाऊक आहे. या बॉलवरती ठोकलाय VINOD BHOIRच्या बॅटमधनं चौकार. 37 धावा धावफलकावरती. या चौकाराने पूर्णपणे वर्चस्व राहिला Vichumbe टीमचा. VINOD भगत, VINOD BHOIR आपण पाहतोय दत्ता भगत वरती आक्रमण चढवतोय. अजून एक ताकदीचा प्रचंड वापर, या बॉलवरती धावा मिळतील अर्धा डझन. ठोकलाय VINOD BHOIRच्या बॅट मधना हा दमदार, हा रुबाबदार, हा शानदार षटकार. एका धाब्याची गरज आहे. आंबिवली गावातील खरं तर नाईट स्पर्धेतील एक आपण पाहतोय दमदार आयोजक निलेश पाटील साहेब यांचं मुख्य व्यासपीठावरती आगमन पाहतोय. तुमचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. एका धाब्यांची गरज आहे. MS Dhoni strike सामना फिनिश केला जाईल का? परंतु इथे आपण पाहतोय एक धाबेने करता हा चौकाराने हा सामना फिनिश केलाय आणि मॅच जिंकली आहे. एकतर्फी मॅच पाहायला मिळाली. हार्ड लक करतर नांदगाव संघ चांगला खेळ मैदानामध्ये दाखवला. यानंतर लगेचच मॅच आहे. चला कॅप्टन या आपण. Man of the match no doubt, ज्याच्या बॅट मधना तब्बल 11 बॉल 35 धावा, 5 चौकार 2 षटकार, तब्बल 11 बॉल मध्ये 35 धावा त्याच्या बॅट मधनं पाहायला मिळाल्या. Man of the match no doubt.
बोला का नाही बोललो अजून. त्यांना देऊ सकाळचे निरोप. थांब, आपण सकाळचे देऊ. ते काय खेळतीलच ना. ते असेल बघ, यांचं बोलून घ्या कोणाला. तुम्ही आराम करा थोडस, नाही तर एक मॅच.
चला अस्सल पाडा टीम तुम्ही आलात असाल तर आयोजकांशी संपर्क साधा, टॉस करण्यासाठी या. चला अस्सल पाडा टीमचा कॅप्टन या आपण टॉस करण्यासाठी. एका बाजूला आंबिवली संघ तर दुसऱ्या बाजूला अस्सल पाडा. चल कॉम्बॉक्स मध्ये वेळ बदल, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा. प्रमिला हिरामन गणपत पाटील श्रद्धांजली चषक कॉम्बॉक्स मध्ये होईल बदल. या ऐकूया पुन्हा एकदा भिंगार गावातील एक गोड आवाज आता पनवेल पर्यंत मर्यादित नाही राहिला, आता रायगडच्या कानाकोपऱ्यामध्ये त्याचा नावाचा डंका नेहमीच राहिलाय. आमचे साथी समालोचक सहमित्र मयूर पाटील. Vinod भोईर यांना विनंती करतो की सामना वीराचा किताब घ्यायचा. राजेश गोंदली साहेब, जगदीश साहेबांना विनंती करतो या मुख्य व्यासपीठावरती आपलं देखील सरसे स्वागत करतो. चला दोन टीम मध्ये टॉस केला जाईल. एका बाजूला संघ पाहतोय आंबिवली, दुसऱ्या बाजूला संघ पाहतोय अस्सलपाडा, एक कर्जत नेरुल विभागातील संघ, कर्जत नेरळ विभागातील एक दादा संघ, तर अर्थातच एक पनवेल तालुक्यातील दादा संघ. बिग बॅट मॅच, कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा. मयूर पाटील सरांचा आवाज.
Thank you so much. आपण पाहतोय महेश गायकर, अप्रतिम आवाज, अप्रतिम समालोचन त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण ऐकला. आणि आपण खऱ्या अर्थानं विशाल पवार आमच्या समोर आहेत. त्यानंतर स्कोरिंगसाठी आपण पाहतोय अमित पवार, त्यानंतर आमचे सागर फडके सुद्धा आले आहेत. खऱ्या अर्थानं जेवणासाठी गेले होते आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सुद्धा आता व्यासपीठाकडे आपण शुभ आगमन पाहतोय. अस्सलपाडा विपक्ष आंबिवली या दोन संघामध्ये, गावदेवी आंबिवली विपक्ष अस्सलपाडा या दोन संघामध्ये रंगणारी मॅच आपल्याला पाहायला भेटेल. दोन्ही टीमला देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पाहतोय चांगली स्पर्धा खऱ्या अर्थानं आपण इथे एन्जॉय करतोय. कलिंगडवाला मामा आपण पाहतोय. मग जिथे शर्ती, जिथे मॅची, त्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं मामाला सातत्यानं पाहत असतो. चला, आपण टॉस केला आहे. खऱ्या अर्थानं ज्या संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकलाय बघा, अस्सलपाडाच्या संघाचे सर्व प्लेयर आपण इथे यायचंय बघा.